हाय, तर आज आपण एका फ्लॉवरिंग प्लांटविषयीची माहिती घेणार आहोत. आपलं गार्डन सतत आपल्याला फुलाने भरलेलं आणि फुलांचा सडा रंगीबेरंगी फुलांनी भरून असं गेलेलं दिसलं पाहिजे. तर आपल्या गार्डनमध्ये portulaka किंवा 9 to 5 किंवा त्यालाच 9 ते 5 असं सुद्धा म्हटलं जातं. तर हे फ्लॉवर्स प्लांट हे असायलाच हवं, तर मात्र आपलं गार्डन सतत रंगीबेरंगी फुलांनी भरून दिसतं किंवा त्याला मॉस रोज असं सुद्धा म्हणतात. त्याच्यातला एक डबल पेटलचा प्रकार आहे तो मॉस रोज. तर हे जर काय फ्लावर प्लांट आपल्याकडे असेल तर सतत आपलं गार्डन हे फुलांनी भरलेलं दिसतं आणि रंगीबेरंगी फुलं, याची छोटी छोटी फुलं खूप मस्त आणि सुंदर दिसतात म्हणजे, आणि पूर्ण असं गार्डन आपलं फुलांचा सडा पडलाय असं आपल्याला वाटतं आणि बघायला सुद्धा खूप सुंदर. आणि मेन म्हणजे भर उन्हाळ्यामध्ये ह्या फ्लावर प्लांटला एवढी छान आणि सुंदर फुलं येतात. ज्या वेळेला सगळीकडे अगदी उन्हामुळे कोणत्याच झाडांना फुलं दिसत नाहीत, त्यावेळेला आपल्या गार्डनमध्ये मात्र मस्त फुलं रंगीबेरंगी आपल्याला बघायला मिळतात. तर आता माझ्याकडे दोन पोर्टुलकाची माहिती आपण घेणारच आहोत, पण त्याआधी आपण एक छोटंसं अपडेट बघूयात. त्याच्यामध्ये रोज प्लांट, त्याच्यानंतर हळद जी लावलेली होती आणि गोंड्याचे जे आपण कटिंग लावलेले होते तर त्याचंही पुन्हा नंतर अपडेट मी दाखवलं नाही. तर असं होतं की म्हणजे फक्त लावताना दाखवते आणि नंतर पुढे काय त्याचा रिझल्ट काय आहे तो दाखवायचा राहून जातो. तर ते आधी आपण एक छोटासा ओव्हरव्ह्यू बघूया आणि नंतर आपण पोर्टुलकाला फ्लावरिंग येण्यासाठी किंवा ब्लूमिंग येण्यासाठी आपण काय करायला पाहिजे किंवा त्याची चांगली वाढ होण्यासाठी कोणतं खत द्यायला पाहिजे याची आपण माहिती घेऊया. व्हिडिओ पूर्णपणे बघा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सपोर्ट करा. नंतर हा जो आहे तो हा येलो कलरचा आहे, इथे याला एक कळा पण आलेला आहे आणि हे जे आहे हा पिंक कलरचा आहे, हा एक आहे पिंक कलरचं त्याला फूल. इथे हे जास्वंद आहे, जास्वंदाला सुद्धा कळा आलेला आहे. हा इथे एक गुलाब आहे, हा लिंबूचं झाड आहे, लिंबूच्या झाडाच्या जवळच एक गुलाब आहे, त्याला सुद्धा आता मस्त छान आले फूट आलेली आहे. इथे वांग्याचं झाड दिसतंय तुम्हाला. आणि हे आपण गोंड्याचं सुद्धा अपडेट द्यायचं राहिलं तर हे आपण जे गोंड्याचं कटिंग लावलेलं होतं तर हे गोंड्याचं कटिंग आहे. आता हे अजून थोडे मोठे झाले की मध्ये अजून आपण थोडंसं पिंच करायचं आहे, त्याचे शेंडे थोडेसे आपण कट करायचे आहेत. आणि इथे आहेत हे आपले हळद, त्याच्यावरती थोडीशी मी राख टाकलेली आहे कीड वगैरे लागू नये म्हणून.
ही एका ह्याच्यामधली आली हळद आणि ती एका टबमध्ये लावलेली आहे. आणि इथे लावलेलं आलं आहे. आलं अजून तेवढंसं काही चांगलं आलेलं नाही आहे, पण आहे, आलेलं आहे. आणि इथे सुद्धा हळद आहे. ही आहेत अळूची पानं आहेत. आणि हे सुद्धा नवीन मी झाड आणलं त्यावेळेला ह्याला फांदे होते, हे दोनच फांदे होत्या. आता हे बघा नवीन आलेलं आहे अरेका पामला आणि आता ते छान आता असं फुलून आलेलं आहे. हे आहे, हे सुद्धा बघा, ह्याला तर बघा हे असे पानं होते, एकदम खराब झालेले डॅमेज पानं होते, पण आता बघा ह्याला मस्त अशी नवीन नवीन पानं येत आहेत आणि हे सुद्धा आता छान असं भरगच्च होत आहे. आणि हा इथे आहे तो मरून कलरचा गुलाब आहे. हा सुद्धा मी तुम्हाला रोज प्लांटचा व्हिडिओ केला त्याच्यामध्ये दाखवला होता, त्यावेळेस कळा होता. आता दोन्ही फुलं फुलली आहेत, मस्त असं शाईन आहे बघा पानांना आणि किती छान असं झालेलं आहे. आणि इथे आहे ती ही व्हाईट कलरची जास्वंद आहे. याला परवाच एक फूल येऊन गेलं आणि आता याला कळेसुद्धा आलेत आणि हा एक कळा फुलायला आला आणि दुसरे 2-3 कळे दिसत आहेत तुम्हाला. हे मी मेमध्येच लावलेलं आहे, याला जास्त दिवस नाही झालं. हा गुलाब बघा, आपण परवाच याच्यावरती ह्याला खत घातलं आणि ह्याच्यावरती आपण व्हिडिओ पण सुद्धा केलेला आहे रोज प्लांटवरती. तर त्याच्यामधला हा गावठी गुलाब आणि मस्त छोटंसं नाजूक फुल आलं आणि याला वाससुद्धा खूप छान आहे. आणि दुसऱ्यासुद्धा दोन्ही गुलाबांना मस्त फुलं आलेली आहेत, फुललेली आहेत. तर तेही तुम्हाला मी दाखव. पोर्टुलकाचे माझ्याकडे दोन प्लांट आहेत. हे एक बघा, हे बघा, हे कॅरी बॅगमध्येच लावलेलं आहे मी आणि हे केवढं वाढलंय ते बघा. आणि याला फुलंसुद्धा तुम्हाला दिसत असतील. आता थोडंसं जरा संध्याकाळ होत आले त्यामुळे याची फुलं थोडीशी बावलेली दिसत आहेत, पण तरीसुद्धा दिसत असणार आहेत तुम्हाला फुललेली फुलं. तर आता हे एक प्लांट आहे आणि दुसरं म्हणजे हे एक प्लांट आहे. तर दोन्ही प्लांटमधला तुम्हाला फरकसुद्धा दिसत असेल. तर ह्याची पानं थोडीशी पोपटी झालेली आहेत आणि याला फ्लावरिंगसुद्धा कमी आहे. आणि हे जे आहे तर ह्याची पानं बघा किती डार्क अशी दिसत आहेत, डार्क ग्रीन कलरची दिसत आहेत आणि याला फ्लावर्ससुद्धा आहेत. तर मे महिन्यामध्ये तर याला खूप फ्लावर्स येत होते आणि अजूनही येत आहेत. खरं तर ह्याचा जूनपर्यंतच सीझन असतो. ऑगस्ट महिना सुरू झाला, अगदी फेब्रुवारी मार्चपासून जे सुरू होतात ते अजूनपर्यंत याला फ्लावरिंग सुरू आहे आणि खूप सुंदर दिसायला दिसतात फ्लावर्स. आणि हे झाड लावायला एकदम इझी आहे. आता खरं तर काढताना हे अगदी ग्रिलच्या बाहेर गेलं होतं आणि काढता काढता सुद्धा हे बरेच फांदे याच्या मोडून गेलेले आहेत.
हे बघा, हे अशा फांद्या मोडून गेल्या, कारण हे झाड खूप नाजूक असतं, याच्या फांद्या लगेच अशा तुटतात. हे बघा, आणि ही फांदी अशी तुटलेली फांदी जरी तुम्ही लावलात, मी असेच एवढ्याशाच अशा दोन फांद्या आणलेल्या होत्या आणि त्या दोन फांद्यापासून एवढी दोन मोठीच्या मोठी झाडं तयार झालेली आहेत. मी हे नंतर अजून काढून लावलं नाही, पण आता मी ह्याला दुसऱ्या दोन कुंड्यामध्ये ट्रान्सप्लांट करणार आहे. त्याच्यासाठी मी अशा आडव्या कुंड्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मी लावणार आता 1-2 दिवसामध्ये. आता काही मी ते लावून नाही दाखवत, पण लावेन. याला फक्त एकच फुल आलेलं आहे बघा या प्लांटला. तर या झाडाची भरपूर फुलं येण्यासाठी किंवा अशी भरगच्च वाढ होण्यासाठी आपण खतं कोणती घालायची, तर ह्याच्यासाठी आपण आज आता हा यावरती मी बरेच दिवस झाले व्हिडिओ करायचा करायचा म्हणते, पण ते राहून गेलं. बट ह्याचे फांद्या अशा तुटून येतात, कारण काय की ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण हे जास्त असतं. हे एक सेक्युलंट व्हरायटीचंच प्लांट आहे, ह्याच्या पानामध्ये सुद्धा पाणी स्टोअर झालेलं असतं. आणि हे झाड लावताना याची पानं जरी तुम्ही अशी ठेवलात ना तर पानंसुद्धा रुजून येतात, कारण माझ्या झाडाची जी पानं पडली होती तर ती मी एका दुसऱ्या कुंडीमध्ये अशी ठेवलेली, तर त्यालासुद्धा पानं फुटून आली होती. म्हणजे तुम्हाला फांदीच पाहिजे असं काही नाही आहे, ह्याच्या पानापासून सुद्धा तुम्ही याचं प्रपोगेशन करू शकता किंवा नवीन झाडाची निर्मिती करू शकता. आणि एकदा ती काय फांदी रुजली तर हे असं केवढी तरी मोठी अशी झाडी होऊन जाते आणि त्याला फ्लावरिंगसुद्धा भरपूर येतं. जर तुम्हाला 2-3 कलरचे मिळाले तर 2-3 कलरचे असे एकत्र लावलात तर खूपच छान दिसतं. आता माझ्याकडे सुद्धा हे 2 कलरमध्ये आहे, हा एक असा गुलाबीचा कलर आहे आणि हा आहे तो येलो कलर आहे. आणि या दोन्ही ह्याला फुलं आली ना ती मस्त दिसतात म्हणजे. आणि वाढलं की पुन्हा ही अशी फांदी तुम्ही अशी तोडायची, थोडं वाढलं की असे फांदे तोडायच्या, कट करायच्या आणि पुन्हा त्या लावायच्या. पुन्हा त्याची खूप अशी लांब वाढ झाली की पुन्हा हे असं कट करायचं आणि पुन्हा लावायचं. असं करत करत तुम्ही ह्याचे भरपूर असे दाट अशी घनदाट झाडे करू शकता. आणि जेवढे हे जास्त असं पसरेल तर तेवढे त्याला नवीन फांद्या फुटतील तर त्याला आणखी फुलं येतात. हे मी मला वाटते एप्रिलमध्ये लावलेलं होतं आणि एप्रिलपासून आतापर्यंत हे 2 कुंड्यामध्ये झालं, म्हणजे अगदी एकच फांदी होती, तर आता हे दोन्ही भरगच्च असं झालेलं आहे. आता हे खरं तर रिपोर्टिंग करायला आले, आता मी हे दुसऱ्या ह्याच्यामध्ये लावणार. पण ह्याला अशी वाढ होण्यासाठी आपण खत कोणतं घालायचं, तर ही काय फ्लावर आपण कुठच्याही खाण्यासाठी वगैरे आपण वापरत नाही, ही फक्त शोचीच फुलं आहेत. त्यामुळे या प्लांटला आपण केमिकलयुक्त खत घातलं तरीसुद्धा चालू शकतो. याला मी वरचे वर ॲप्सम सॉल्ट घातलेला आहे. त्यानंतर म्हणजे जे किचन वेस्ट खत आहे ते सुद्धा घातलेलं आहे, गांडूळ खतसुद्धा घातलेलं आहे. पण आत्ता मी तो ह्याला केमिकलयुक्त खत घालणार आहे, ते म्हणजे DAP. कारण DAPमुळे सुद्धा झाडांची वाढ खूप चांगली होते आणि त्याला फ्लॉवरिंग यायला सुद्धा मदत होते, कारण त्याला सगळे कंटेंट्स त्या प्लांटला त्याच्यामधून मिळतात. आणि हे झाड आपण फक्त शोसाठीच लावत असतो, आपल्या गार्डनच्या शोसाठी, त्यामुळे ह्याला केमिकलयुक्त खत घातलं तरीसुद्धा त्याला काही एक फरक पडत नाही. तर त्याच्या आधी आपण ही अशी माती हे करून घ्यायची. आणि हे आहे ना, हे बघा, हे आहे ते मॉस रोज म्हणतात ह्याला, किंवा याला चिनी गुलाब असं सुद्धा म्हटलं जातं. तर ह्याची एकच फांदी मी आत्ता लावलेली आहे आणि ही एवढी वाढलेली आहे. तर ही सुद्धा नेक्स्ट इयरपर्यंत भरपूर याची वाढ होईल आणि चांगलं भरगच्च होईल. पण या झाडाला पाणी जास्त घालायचं नाही, खूप पाणी घातलं तर ह्याची लगेच, कारण ह्याच्यामध्ये पाणीच भरलेलं असतं ह्या फांद्यामध्ये, त्यामुळे हे लगेच सडतात आणि सडून अशा गळून पडतात आणि कुसतात, म्हणजे कुसून जातात ते फांद्या. त्यामुळे पाणी जास्त घालायचं नाही आहे, पाणी खूप कमी घालायचं आहे. आता मी हे पावसात सुद्धा ठेवलेलं नाही आहे, पावसातून आतल्या साईडलाच ठेवलेलं आहे. तर खत घालण्यापूर्वी ही अशी आपण माती घालून घ्या, माती मोकळी करून घ्यायची आहे. आणि माती मोकळी करून झाली की त्याला DAP घालायचं आहे. हे बघा, मी याला आत्ता पाऊस आहे तरीसुद्धा बघा पाणी याला अजिबात नाही आहे, किती घट्ट माती झालेली आहे माझी पण याची. तर ही अशी थोडीशी मोकळी माती करून घेतली पाहिजे. पाणी आवश्यक तेवढंच घालायचं आहे, नाहीतर ते कुसून जाणार, लगेच त्याच्या फांद्या गळून पडतात. पण हे लगेच नवीन फांद्या येतात सुद्धा, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. पण तरीसुद्धा आपण ह्याला पाणी घालताना हे कमीच घालायचं आहे. हे बघा, हे माझं ग्रिलच्या बाहेर गेलं होतं आणि हे किती फांद्या तुटलेत ते बघा. हे बघा, 2-3 फांद्या तुटलेल्या आहेत. आता ह्या मी परत ह्याच्याचमध्ये लावणार आहे, लगेच त्या 8-1 दिवसामध्ये येतील, रुजून येतील सुद्धा. म्हणजे ते खूप बाहेरच गेलेलं होतं, ते मला काढायचंच होतं ते, तोपर्यंत मी असंच इथे लावून ठेवते. हे आहे, हे बघा, हे आहे DAP आहे. तर ह्याचं अगदी थोडंसं, एवढंसं, म्हणजे अर्धा नाही पाव चमचा आहे हे, आणि एवढंच घालायचं आहे एका झाडाला, एवढंसंच घालायचं आहे. 4-4 असे दाणे तुम्ही टाकायचे आहेत. आणि ह्या खताने अगदी बंपर असं फ्लावरिंग होतं, याला खूप फ्लावर्स येतात.
आणि याची वाढसुद्धा खूप चांगली होते आणि लवकर होते, भरभर होते आणि लवकरसुद्धा होते. तर असं घालून हलवायचं आहे माती, पुन्हा मातीमध्ये ते मिक्स करायचं आहे. कोणतंही खत घातल्यानंतर ते मातीमध्ये मिक्स केलं तरच ते झाडांच्या मुळापर्यंत पोहोचतं आणि झाडांना मिळतं ते. म्हणून हे अशी पुन्हा माती मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर याला पाणी घालायचं आहे. किती फांद्या मोडल्या ते बघा, एवढ्या फांद्या तुटून निघाल्या त्याच्या. आता हेच मी दुसऱ्या याच्यामध्ये अशा फांद्या याचे आणखी असे छोटे छोटे तुकडे करणार आणि लावणार. तर आता मी खत घातलेलं आहे आणि म्हणून मी दोन्ही झाडांना थोडंसं पाणी घालते. याला ऊन किती मिळतं त्या प्रमाणामध्ये तुम्ही जर काही पाणी घातलं तर ह्याची वाढ ही खूप छान होते आणि फुलं खूप सुंदर आणि मस्त दिसतात. तुम्ही अजून portulaka लावलं नसेल तर अवश्य लावा आणि तुमच्या गार्डनची शोभा वाढवा. आणि याला तुम्ही केमिकलयुक्तसुद्धा खत घालू शकता, त्यामध्ये घाबरण्याचं काही कारण नाही आहे. कारण काय आपण याचं खाण्यासाठी याचा कुठलाच पार्ट वापरत नाही, हे फक्त शोसाठी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.